आधी काय करतो तू?
गव्हर्नमेंटची तीन साडेतीन काहीतरी आहे.
नाश्ता चालला आधीचा आणि त्याच्या पप्पाचा. सकाळ सकाळ उठलेत. आता नाही हसत. हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर सकाळचे आता नऊ वाजलेले आहेत आणि सर्वांचा नाश्ता पाणी सगळं झालेलं आहे. तर म्हटलं आपण आता थोडंसं शूट करूया. तर बाहेर पहा आता, म्हणजे आज आज पण आभळ आलेला आहे आणि रिमझिम पाऊस चालू आहे. आणि इकडं चला आपण आता आतमध्ये जाऊया, मुलं काय करते ते पाहूया. आणि इकडं दादाची पण आंघोळ झाली. दादा गुड मॉर्निंग, टाटा. तर चला आता मुलं काय खेळतात ते पाहूया आपण. आयुष, तुमची रेस चालू आहे का दोघांची? हा, कोण स्पीडनी चाली तर तो इकडून ये बरं. तर आकाश इथं आता कामं चालू आहेत, सगळ्यांचा नाश्ता ते झाला. तर ते आवरावर चालू आहे. आणि इकडं वहिनीचं देवपूजा चालू आहे सकाळ सकाळ. तर इकडं आता कल्याणीचं काय चाललंय? काय चाललंय बेटा? काय खाती? काय खाल्लं? घाण आहे ते, चॉकलेट आहे का? कॅन्डी खाती का? इकडं पहा मोला. तर इकडं पहा मुलांची स्पीडनी रेस चालू आहे दोघांची पहा. आणि हे रे आधी ते कुठे गेले? आधी श्री कुठे गेले? वरती गेले का? आता तुम्हाला किती वेळ खेळायचं? मुलांचं खेळणं चालू आहे पहा, एकदम स्पीडनी गाड्या चालवत होतो. Kalyani good morning, good morning. चला आपण आता साईबाबाचं दर्शन घेऊया.
ओम श्री साईनाथाय नमः. आणि इकडं बाळबड्यांचं काय चालू आहे? काय चाललंय?
चालू आहे का?
काय चालू आहे? तर सकाळ सकाळ आता त्याचं प्रोजेक्टचं काहीतरी काम चालू आहे. दिवसभर कॉम्प्युटर समोर असतो. चला आपण दुसरे सदस्य पाहूया आता दुसऱ्यांचं काय चाललंय. हा, तर घरामध्ये पाहुणे मंडळी जर आले तर सगळ्यात लास्टला आंघोळी ते करण्याचं काम अक्काचं असतं. सगळ्यांचा नाश्ता पाणी जिथलं तिथं सगळं करणं चालू असतं सकाळ सकाळ. तिचं स्वतःकडे नाही एवढं लक्ष देत, पण मुलांकडे पहिलं अगोदर, नंतर मग स्वतःकडे लक्ष द्यायचं. तर तुम्ही पाहिलं असेल म्हणजे आईचं प्रेम किती असतं मुलावर. आता सगळ्यांचा नाश्ता झाला, पण सगळ्यात लास्टला दादा राहिले होते. दादा तुम्ही सकाळी लव रात्री लवकर झोपला होता तरी तुमची हा उशिरा उठला ना?
नाही, मला कंटाळाच आला होता जरा तिकडून जाऊन. कंटाळाच आला होता तिकडून आल्याच्या नंतर चला.
हा, आम्ही थेट एक वाजता झोपलो, तुमच्या अगोदर उठलं.
मला वाटत मला वाटत होतं तुम्ही उशिरा झोपणार होता. मग आपलं चला तर मग थिएटर मधून जाऊन झोपलो मग.
हा हो. तर दादाचा आता सकाळ सकाळ नाश्ता चालू आहे. सगळ्यात लास्टला उशिरा उठल्यामुळं
व्हिडिओ चालूच आहे का?
तर झालं ना चहा खायच्या. वैशाली लवकर तयार झाली व्हिडिओ मध्ये, गाऊनवर नको म्हणून, म्हणूनच मी नंतर शूट केलं. चला आता आपल्याला बी जायचं आहे आपल्या गावाला. एक दिवसाचीच आपण सुट्टी काढून आलो तिकडं. तर माझे भाऊ ते म्हणजे शेवगावलाच राहायला आहेत सिटीमध्ये. तर आपण आता बाहेर काय काय आहे ते दाखवूया आपण आता.
शेजारचा.
तर इकडे साईडला म्हणजे ट्रॅक्टरचं शोरूम आहे ते दाखवते. आता नवीनच झालेलं दिसतंय, पहिलं नव्हतं ना इथं, आता नवीनच झालंय ना.
दोन्ही साईडला शोरूम आहे. दोन्ही साईडला मग एक महिंद्राचं आणि एक.
आणि मालक दुसरे आहेत का? तर पहा इकडच्या साईडला नवीनच शोरूम झालेला आहे. पहिलं नव्हतं ट्रॅक्टरचं, कारण की शेतकरी वर्ग येथे जास्त प्रमाणात आहे, त्यामुळं मग दोन्ही साईडला इथून शोरूम आहेत. आणि जर तुम्ही शेवगाव शेवगाव तालुक्यात राहत असतील किंवा अहमदनगर जिल्ह्यामध्ये जर राहत असतील तर बडे हॉस्पिटल इथं खूप मोठं आहे. सगळं सुविधा आहेत या हॉस्पिटलमध्ये. जर तुम्हाला ट्रीटमेंट जर काही घ्यायची असेल तर सगळ्या सोयी केलेल्या आहेत. तर तुम्ही जवळपास जर असाल तर तुम्ही या हॉस्पिटलला व्हिजिट तुम्ही देऊ शकता. सगळ्या फॅसिलिटी तुम्हाला मिळतील.
आणि डायलिसिस वगैरे चालू आहे, ते पण दाखवलं
हा हो हा नंतर जर तुम्हाला हॉस्पिटलचं जर सर्व माहिती जर पाहिजे असेल तर सेपरेट त्याचा व्हिडिओ मी तुमच्या शेअर करेल, तशी मला कमेंट करा. कल्याणीचं त्यांच्या गप्पा चालू आहेत मोबाईलवरती, कोणाचा तरी फोन आलाय त्यामुळं. तर चला आपण आता सर्व सदस्य दाखवले आणि भाऊन ते खाली म्हणजे हॉस्पिटलमध्ये गेलेले आहेत, ते काय दाखवले नाही कारण ते सकाळ सकाळ लगेच हॉस्पिटलमध्ये गेले, तर म्हणजे बिझी असल्यामुळे त्यांना काही टाईम भेटत नाही. नाश्ता ते केला आणि लगेच खाली गेले आणि त्यावेळेस मी काय शूट केलेले नाही. वैशाली ते वैशालीचं आलं पल्लवी बघा, दोन वर्षाच्या नंतर आमची भेट झाली आणि वैशालीचंच नाव आलं, पल्लवीचं नाही आलं. लग्न झाल्याच्या नंतर दोन वर्षाने आम्ही भेटतो आणि माझी बहीण आहे. बघा बघा आमची भेट आता किती वर्षांनी आहे. प्रत्येकजण आपण आपल्या कामामध्ये गुंतलेले आहे, त्यामुळं मग एवढा संपर्कच येत नाही आमचा असा. नाश्ता झालाय तिचा पण माझा पण. सुट्टीला आलेली आहे. किती दिवस राहायचंय?
एखादा आठवडा.
असं ना, लय दिवसाची सुट्टी काढली तिने. आता काय खेळती तू? हा कुठं बी नको घुसू इचू काटायचं. हा बाय. काय करतो आधी, काय करतो? कुठं गेला होता तू? I I I I I I I इकडे बघ आधी, काय करता? तुझ्याकडे चाललंय ते, घे त्याला. हम्म वर गेला होता वर खेळायला. हे बघा दोघं सारखेच येत, दोघं एकमेकांना बघून रडतेत खेळतेत. हा ते ते दोघं खेळताना भारी वाटतं.
हा.
बसा खाली, खाली बसा, बसा खाली. हा कसे बघत येत, बसा खाली. अरे लाईट आहे का रे वर? लाईट आहे. बाय बाय, लिफ्टनी चालले आता. Bye bye bye, tata tata. आमचा हा मेंबर मेन मेंबर दाखवलाच नाही तुम्हाला. लय वाडीचं बघत होते, कुठं आंघोळ करीत होता, लेट उठला. हा ऋषी भाऊ आमचा सगळ्यात छोटा भाऊ आहे माझा. हा यांना तुम्हाला कोण हसू आलं ग? हा येऊ राहिली का तुम्हाला भेटायला?
नाही नाही, पेशंटकडे आले असं.
कोण आहे पेशंट?
त्यांचं कोणीतरी असेल.
असं मलाईपासून लोणी निघलेलं आहे, मिक्सरमध्ये फिरवलं आणि त्यानंतर मग इतकं लोणी निघलेलं आहे. किती दिवसाचं आहे अक्का? असं ना. हां, फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं त्याच्यामुळं मग खराब काय होत नाही. आणि याचं तूप बनवत असते अक्का.
आणि विकतच दूध असतं, त्या विकत दुधापासून जी मलाई निघते पंधरा दिवसाच्या, तर एवढं निघलेलं आहे. आणि ते म्हशीचं दूध आहे की नाही का, त्याची मलाई जास्त निघते. आता सर्वात आधी स्वयंपाक झाल्याच्या नंतर मग जेवण करून इथून जाणार आहोत आणि म्हणजे घरी जाऊपर्यंत आपल्याला संध्याकाळ तरी होईल, त्यामुळं आपला दिवस हा पूर्ण इकडे जाणार आहे. त्यामुळं मग आता इथे आईन ते आता स्वयंपाक बनवणार आहे. तर तर इकडं आता स्वयंपाक बनवायचा चालू आहे. इकडं अगोदर कणिक मळून घेते म्हणली वैशाली, आणि मग कणिक भिजल त्यामुळं. काय बनवणार आहे ग?
रस चपाती.
रस चपाती बनवणार आहे. तर बँगलोरमध्ये आंबे खूप महाग होते, त्यामुळं आम्ही फक्त एकदाच पुरणपोळी बनवली आणि रस खाल्ला. आणि आता दुसऱ्यांदा इथं आल्याच नंतर आता खाणार आहोत, कारण की आंबे घेतलेच नाही. तर म्हटलं गावाकडं आंब्याचे झाडं खूप आहेत, तर त्यामुळं म्हटलं आता गावाकडं गेल्याच्यानंतर खाता येतील. तर इकडं माहेरी पण आहेत आणि सासरी पण आहेत, फ्रीमध्ये आहेत, त्याच्यामुळं मग लय खायचे म्हणलं. तर इथे आता रस चाललेला आहे वैशालीचा. घरचे आहेत का ग?
हा.
वरून एकदम हिरवेगार दिसते, तर चवीला काय माहीत कसे घेतं. कल्याणी, तू आंबा नाही खात? खाती काय ग? बघू इकडं बघ, चांगला आहे आंबा. हम्म? कुणाला जास्त आंबा आवडतो? तुला आवडतो. आणि आयुषला? आयुष तो खायचं काहीच नाही भाव, सकाळपासून काही खाल्लं नाही त्याने.
कुठे अरे वर घेऊन ये.
वर आहे ते बघत येतं मग, हे टी व्ही बघत येत.
जाताना आपण बैल पण असेल सोबत.
इकडे स्पीड आले कामाला आता. वैशालीला भाजी बनवायचं चालू आहे, कांदे कापती, वहिनी चपात्या बनवती, आणि अक्का काय बनवती ग तू?
मला नाही.
अक्का लाजू राहिली, समोर नाही येत, लांबूनच करते. आणि इकडं वहिनीच्या चपात्या चालू आहेत. स्वयंपाक लवकर बनवण्यासाठी सगळेजण आता कामाला लागलेले आहेत. आम्हाला लवकर जायचंय, त्यामुळं मग इथं झटपट आता स्वयंपाक बनवायचे चालू आहे. तर चला आपण बी मदत करूया थोडीफार आता. कुणाचा?
म्हणजे मग मी मग पैसे येते तर माणसं येते.
आईचा वय असं होतंय. तर दुपारचं एक वाजलेला आहे. तर सर्वजण आता दुपारचे जेवण करायला बसलेले आहेत. कल्याणी काय खातं? हा? तर मुलांना बळच जेवायला बसिलंय. थिएटरमध्ये गेले होते पिक्चर पाहायला. हा, अरे पाय नाही करू बेटा, तू खायचं नाही का? हा, पाय खाई नाही तुडू, बॅड हॅबिट, बॅड हॅबिट. पायाने तुडीत नसतेत पापड, हाताने खात होतीस ना तू. आयुष रस चांगला आहे, गोड आहे. हा, आता जेवण फुल करायचं, फिनिश करून घ्यायचं.
थांबणार आहे का कुठं जाणार आहे?
हा, घर नाही, कुठे जाणार?
ए जा.
घरीच आहे, म्हणजे लक्ष द्यायचं मग.
आंबे आंबे तिथे भारी पैकी खायला. तू जाते का?
झाडावर नाही चढायचं.
आम्ही येणार, आम्ही येणार आहे तर मग आपल्यासोबत माणूस
मी जाऊ का? मी जातो. माय माय
नुसतं चारच दिवस.
करणार नाही करमले आपले.
मग मग कोणाच्या घरी आलती?
आहेत ना, लेकर आहेत ना.
नाही करमलं तर फोन कर, मग येऊ.
आलेल्या माणसाला तुम्हाला तुम्हाला
रात्रीचं काही येड्यात करीत रात्रीचं
आम्ही येऊ. हा?
त्याला तर बरोबर तसं म्हणलं तसं म्हणलं.
रात्रीचं काही येड्यात करीत.
तसं राहतो ते येड्यावानी नाही करत बरं का.
नाही म्हणले तिच्या आजालाच म्हणले तुम्हाला का जायचं.
मग येऊ दे, मग आहेत आम्ही घरीच आहे.
काय माहिती आता राहतो का जेवणाचं त्याचं थोडं अवघड आहे.
नाही नाही, तसं नाही
जेवण म्हणजे दुसरं काही नाही त्याचं.
ओम सोबत खाते.
फाईट मॅच करतो.
याच्या बरं खाईन ना, ओम बरं खाईन.
बाहेर नाही, गेटकडे नाही कोण जात आमचं. इतक्या लांब नाही जात.
ते बाहेर जाणार नाही ते तिथं. उतरत नाही इकडं. असं आहे व्हय. काय करू? वेळ आहे, वेळ आहे, वेळ आहे, थांब. ते बघ चालले.
दादा.
कॅमेरा चालू आहे ना.
Bye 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 bye.
हा
टाटा टाटा.
येवा.
चला, बाय बाय.
नाही.
चल आयुष, बाय कर बाय मम्मीला, मम्मी.
मम्मीचा चेहरा बारीक झाला.
तर आता आपण शेवगाव सिटीमध्ये आलेलो आहोत आणि मुलांच्या पण आता इथं गप्पा चालू आहेत. आणि आयुष आता आत्याच्या घरी चाललाय सुट्टीला पहिल्याच वेळेस. राहतोय का नाही तेही माहित नाही बरं का. तर आता दुपारचे तीन वाजलेले आहेत आणि सकाळपासून आम्हाला जायचं होतं पहा,
सकाळी नऊ वाजल्यापासून चाललो होतो.
जायचं होतं आणि निघता निघता आम्हाला तीन वाजले. मग सकाळी नाश्ता, दुपारी जेवण केल्याशिवाय मग आम्ही म्हणजे त्यांनी नि- निघून दिलं नाही आणि मग म्हटलं जेवण करून जावा. आणि आता आम्ही घरी चाललेलो आहोत आणि शॉपिंगचा प्लॅन होता, पण आता काय माहीत माहीत नाही आता होतं का नाही उशीर झाल्यामुळं.
उशीर झाला.
आणि मुलं आता पाठीमागे खेळायला लागलेले आहेत.
कारण आपल्याला ताईकडे पण जायचंय.
अं, आणि दिनकडीच्या ताईला पण अं, भेटायला जायचंय, कारण की अं, त्यांच्या मिस्टरांचं लय दिवसापासून म्हणजे दुखत होतं. आमचं काही येणंच झालं नाही, दोनदा दुखलं त्यांचं. आज आभाळ आहे अजून, आजही पाऊस येतो का काय, म्हणजे कालच्यापासून ऊनच नाही पडलं, बिलकुलच ऊन पडलं नाही.
मला मॉलला जायचंय.
मॉलला जायचंय?
इथं मॉलच नाही.
कोणत्या शेतातल्या मॉलमध्ये जायचं का? भेट फोडायला शेतातले.